आज सकाळपासूनच शहरामध्ये उकाडा जाणवत होता. मात्र हवामान खात्याने आठ जूनपासून monsoon हा पश्चिम maharastra, कोकण, विदर्भामध्ये दाखल होईल असं देखील सांगण्यात आलं आणि आज सायंकाळी साडेपाच वाजल्यापासून शहरामध्ये जोरदार आणि मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. शहराच्या उपनगरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साठलं आणि अनेक ठिकाणी जी काही आहे झाडपडली झालेली आहे. ज्या ठिकाणी मेट्रोचं काम चालू आहे, विशेषतः सिंहगड रोड, त्याच्यानंतर स्वारगेट परिसर या ठिकाणी देखील पुलाखाली मोठ्या प्रमाणावरती पाणी साठलेलं आहे. कोथरूड, सुधा सुतारदरा, बावधन या ठिकाणी अनेकांच्या घरात देखील पाणी गेलेलं आहे. आता जे आपण दृश्य पाहतोय पुण्यातील पेठा भागातील दृश्य आहे. अनेक जण शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे खरेदीला पडत होते. शाळा देखील सुरू होत्या, त्याच्यामुळे मुलांच्या खरेदीसाठी देखील पालक हे बाहेर पडले होते. मात्र सायंकाळी जो काही जोरदार पाऊस झाला, ह्या पावसाने पुणेकरांची तारांबळ उडालेली आहे. अनेक ठिकाणी रिक्षा देखील येत नाहीये. ठिकठिकाणी जे आहे रस्त्यांना नदीचं स्वरूप आलेलं आहे. अनेक ठिकाणी मेट्रोची कामं सुरू आहेत, त्यामुळे देखील हे सर्व पाणी हे रस्त्यांवरती आलेलं आहे. आणि नुकतंच जे पुण्याचे माजी पालकमंत्री होते, विद्यमान मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पुण्याची नालेसफाई देखील लवकरात लवकर साफ करायचा आजच सकाळी पत्र हे आयुक्तांना देखील देण्यात आलं होतं आणि आयुक्तांनी देखील काही ठिकाणी पाहणी केली होती. मात्र पावसाचा जोर हा इतका होता की तासाभरामध्ये संपूर्ण शहर आणि शहरातला काही भाग हा पाण्याखाली गेला. अनेक नागरिकांची देखील ही तारांबळ उडा उडालेली आहे. अनेक विक्रेते असतील, व्यवसाय असतील, छोटे पतदारी यांची देखील तारांबळ उडालेली आहे. पालिकेने देखील कुठेतरी त्यांच्या कामामध्ये कानाडोळा केलेला पाहायला मिळतो आहे. मेट्रोचं काम सुरू आहे, मात्र सिंहगड रोड असेल, वडगाव असेल, स्वारगेट परिसर असेल या ठिकाणी देखील तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. ज्या दिवशी निकाल होता अर्थात चार जूनला, त्या ठिकाणी त्या दिवशी देखील सायंकाळी जोरदार पाऊस झाला. वडगाव शेरी असेल, त्याच्यानंतर विमाननगर, कल्याणी या भागात जोरदार पाऊस झाला आणि नदी रस्त्याला जे नदीचं स्वरूप आलं ह्याचे देखील सोशल मीडियावरती व्हिडिओ जे आहेत प्रचंड व्हायरल झाले होते. आज देखील तीच परिस्थिती आहे. मात्र ही प परिस्थिती पुणेकरांना वारंवार या परिस्थितीला सामोरं जावं लागणार का? पालिका याच्यावरती काही उपाय करणार का? कारण गेले दोन वर्ष पालिकेमध्ये प्रशासक राज चालू आहे, निवडणुका अजून स्थगित झाल्या आहेत, त्याच्यामुळे स्थानिक नागरिकांचे प्रश्न आहेत ते जशाच्या तसे आहेत. सोसायट्यांमध्ये देखील पाणी आता जे आहे शिरलेलं आहे. मात्र हे आता सर्व त्याला जबाबदार कोण असा आता हा पुणेकर प्रश्न विचारत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून.